लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भद्रकाली हद्दीत म्हसोबा मंदिराजवळ भगवतीनगर, नानावली, नाशिक येथे मोबाईल मागण्याच्या कारणावरून कुरापत काढून चॉपर व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून आकाश युवराज परदेशी यास गंभीर दुखापत केली. तसेच अनिल सुभाष चव्हाण यास कोयत्याचा धाक दाखवून बळजबरीने रिक्षात टाकून दोन्ही पायांवर गुडघ्यांच्या खाली ठिकठिकाणी धारदार हत्यारांनी वार करून जीवे मारण्याच्या उद्देशाने गंभीर जखमी केले. गंभीर जखमी करून अंबिकानगर झोपडपट्टी येथील पाटाजवळ फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. त्याबाबत panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी रोहिदास आहेर हा त्याचे अस्तित्व लपवून हर्सुल येथे एक वर्षापासून राहत होता. सदरचा आरोपी पुणे येथे फ्लिपकार्ट कंपनीत नोकरी करत असल्याची गुप्त बातमी पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना प्राप्त झाली होती. त्यानुसार आरोपीचे मोबाईल फोनचे तांत्रिक विश्लेषण करून पोलीस निरीक्षक मोतीलाल पाटील पुणे येथे सापळा लावून आरोपीच्या गाडीचा सिनेस्टाईल पाठलाग करून आरोपी रोहिदास वामनराव आहेर यास शिताफीने ताब्यात घेतले. त्यास पुढील कारवाई कामी panchvati पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आले आहे. सदरची कामगिरी श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त महाश्रो किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त सो गुन्हे महाश्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त यांचे मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंह राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांनी केली. संजय परमार, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.